मित्रांनो चालले बघा परांड्याला मी. बघा ही लोकेशन कुर्दवाडीचं आहे बघा लोकेशन. कुर्दवाडीपासून बायपासनी चाललोय बघा दोघं बहीण भावंड गाडीवर. काय दाता चष्मा बिस्मा घालून जाय दाता टाईट मध्ये बघा आमचा,
हाय मित्रांनो,
टाईट मध्ये जाय तसा आमचा, आरामशीरच चाललाय बघा.
चाललो बघा कार्यक्रमाला, या तुम्ही बी.
हा या या कार्यक्रमाला बोकड आहे बघा उद्या आईच, त्यामुळं मेन म्हणजे हे आणि कुर्डवाडीनं पंडारा परांडा ते बघा गावातच आहे, पण रानात राहते ते मामा मामी मावस भाव त्यांच्या घरी जायचं आहे मला. ही धावते बघा कमीच
हा
गेलं स्टँड गेलं बघा, रेल्वे स्टँड गेलं, रेल्वे स्टँड
लांब आलो का ग? दोन मिनिटात येतोय तिथे तुझ्या
हा रेल्वे स्टँड गेलं बघा, रेल्वे स्टँड होय रेल्वे स्टँड आहे बघा परांड्या.
परांड्यात आहे, परांड्यात आहे, परांड्यात.
एकदा म्हणतोय कुर्डवाडीत आलो, एकदा म्हणतोय परांड्यात आला, ह्याच्या ह्यालाच माहिती.
मित्रांनो कुर्डवाडी बायपासला आहे बघा.
हा आहे बघ.
काय करताव, बोलावं लागतंय.
हा पदूर चालला, पदूर जरा पडला खाली, पदूर पडला म्हणजे जरा मग चाकात अडकायचं बिया, दुसरं काय. की बिया काय बघा घेतली आपल्या संग असावी म्हणून. तांदळाची पिशवी आहे ना ठेवलं होतं घरी. नीट चालव रे बाबा, लय भ्या वाटतंय मला गाडीवर, लय म्हणजे लय भ्या वाटतंय बघा मला गाडीवर बसायचं म्हणजे, कारण लांबचा प प्रवास आहे. त्याला लगेच आणलं या चार वाजता घरनं आणलोय बघा, तरी अजून किती वाजल्या, पाच वाजल्या का?
असू दे, काय नाही होत.
पाच वाजले असलं,
आता सव्वा पाच वाजे.
सव्वा पाच साडेपाच पावणे सहा पर्यंत घरी जातोय बघा मामाच्या.
नाही नाही वीस मिनिटात.
मग वीस मिनिटात साडेपाच पावणे सहा म्हणलेच की, पावणे सहा पर्यंत जातोय बघा.
हा हा साडेपाच वाजता तर तिथे जातो.
होय जवळ आलाय म्हणायचं.
हा हा आता कुर्डवाडीत आहे, इथनं पन्नास किलोमीटर आहे पंढरपूर आपलं परांडा.
हा मग अजून वीस मिनिटात नेतोयस का?
हा
अशी लय फास्ट ताण उभा भ्या वाटतंय मला गाडीवर.
नाही तर तुला नाही काय होऊन देत.
मला काय नाही म्हणतात, मी मेली पिली तर माझी लेकरं वनवाशी होते रे बाबा.
हा नाही नाही लेकरांना कसं वनवास करू,
नाही का? तेच म्हणलं मी मेली पिली लय अवघड होईल. मला जगायचंय बाबा लांब दूरवर.
तसं म्हणून लागतं.
हा देवाला चालली.
देवाला चालली. हा उन्हात घर बांधील.
हा
दाजी कुठं आहे? दाजी काय आली नाही तर?
दाजी येते दैवी, दाजीला बस तिकडच.
हा
दाजी यायच्या दैवी, दाजीला एवढा यायला मेवण्याकडे यायला.
तू खोटं बोलते, भांडणं करून आली आहे. त्या त्या माझा फोन आलता की दादा.
हं भांडणं करून आले रे.
हा
येऊ तो कसं काय येणार तुझ्या देवदेवाला आली म्हणजे बस ना मी.
तुला आणायचं तुला आणायचं नव्हतं ते कुठं सांगते या.
होय हो हो गाडीवाले आमची गाडी आहे समोर. भ्या वाटतंय आधीच मला गाडी, तुम्ही अजून पळी करा भ्यायला कार मला. आता अवघड
भांडून आली या गपचीप.
येऊ दे बाबा कसं तरी. करमाळा पंचेचाळीस किलोमीटर, परांडा तेवीस किलोमीटर आहे रे दादा.
हा
हो
असं दे.
भाऊ बारीक आहे बा माझ्यापेक्षा चार वर्षानं, त्यामुळे मी त्याला दत्ताच म्हणते. आणि रागा रागात असले दत्ते बी म्हणते. माझ्या लय टकुरी टुप फिरते बा. आणि ही मलाच भीतो, दुसरा कोणाला भेट नाही भाऊ. बी भीतो म्हणजे काय, मला एवढा भीतोय बी. आपला शब्द बोललेला ऐकतो म्हणून आपलं माणूस म्हणतोय की ऐकतोय भाऊ म्हणून. नाही कुणाच ऐकत नाही, शब्द कुणाचा ऐकत नाही. मंडई भरलेली आहे बघा, बटाटे वांगे टमाटे सगळं काय घ्यायचंय सांगा म्हणते ती बोला.
हो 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 सफरचंद सफरचंद घे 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 सफरचंद सफरचंद
आ काय नको घेऊ, सफरचंद नको ना फुफरचंद नको, चल काय नको, चल आपला गपचूप.
म्हातारीला म्हातारीला म्हणे आजीला
आजीला घेतले असेल की आईनं.
आणि तू घे म्हणे.
अरे माझ्यापाशी पैसा कुठे एवढा, पाचशे रुपये बाबा. हळू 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 चल. आता माणसं असतील समोर, मग आधीच भेट भेट या गाडीवर बसली आ
तुला दाजीने पैसे दिले नाही तर? दाजीने पैसे दिले नाही तर?
वय दाजीने दहा हजार दिले ते देऊ का तुला पाच हजार?
हा
तुला देऊ का पाच हजार?
अरे पैसे नाही म्हणते म्हातारीला खायला घ्यायला.
आता तो हाय की एवढा मोठा, तो हाय की एवढा मोठा.
हा नातीने घ्यायचं का नाताने घ्यायचं?
नातानं काय घेतलं, नातीनं काय घेतलं वेगळं आहे का?
हा मोठी ना नात आहे का बा- नातू आहे?
नातू पशी आता नातू कामाला जातोय, नात काय कामाला जातोय का? नातून घेतलं म्हणून काय होत आहे ना मित्रांनो?
नातू आपला कसा तर नातू कसा तर करतोय खातोय.
हा होय होय
हा कळतच नाही बघा मित्रांनो हिला.
हा मी इडी आहे बघा मित्रांनो, काय करायचं, सगळी इडी म्हणतात ती म्हणत होती आता भाऊ बी राहिला ते बी म्हणून घेतलं भाऊ.
काय करता मित्रांनो, लय पेटती बघा ही मला तर आल्यावर.
हा होय होय आता गेली कायमची, म्हणजे येतच नाही बाबा इकडं.
आता कशाला येऊ जाते आता डायरेक्ट. आता इकडंच जाते कुठल्या तर गावाला अजून.
उतर मग खाली.
इथंच उतरू बायपासलाच या वाटतं बाबा मला.
हा मग काय बी करतो ना, मला काय करायचं.
हो चला द्यायला मोकळी दिसली काय तुला मी?
आता दोन हजाराची साडी घेतलेली.
हो दोन हजार साडी घेतली बा भावानं मला साडी घेतली बरं का मित्रांनो.
हा
भावानं साडी हजार रुपये साडी घेतली मला.
हा लोकांकडून पैसे घेऊन घेतली की होय ग.
लोकांचे पैसे घे, मी नको मग तुला घे म्हणली होती का? नाही नाही खरं सांग, घे म्हणली होती तुला पैसे मी साडी.
तू नको म्हणली पण तुला रिकामी लाव वाटते का?
हा लाव वाटते का?
हा
मी तुला साडी नको म्हणली होती, काय सण सुद्धा आहे का काय का
मग तुला पैसे पैसे नाही तर मग ती साडी एक आणि जा.
हा साडी विकते ती का?
हा
भावाने घेतली साडी कुणाला देऊ? घाल की बाया म्हणते तुझं आम्हाला कशाला इथं मागायचं.
मित्रांनो काय करता, हजार रुपयाची साडी घेतली.
हा
हा.
राहू बाबा तुलाच, मला नको साडी.
मस्त नको नको म्हणत होती पण तसं चालतं का?
होय
दोन वर्ष झाली बघा आज ब- आली या मग कामाला.
हा हो का मला म्हणून घेतलंय मग का मला आले म्हणून घेतली बघा मित्रांनो मला साडी भावानं माझ्या.
दोन वर्षातनं. दोन वर्षातनं एकदा आली बघा.
हा
आणि ती पण आजच्याच दिवस आहे बघा का आज सकाळी आली या.
हा असं काय कशाला दोन तीन दिवस झाले की आधी,
मग हा दोन तीन दिवस झाले का दहा पंधरा दिवस झाले.
दोन तीन दिवस झाले.
उद्या सकाळी तर चालली बघा.
हा जाऊ दे बाबा, लेकरं बाळा येते माझी.
आता म्हणलं आली आली मुकामाला ही म्हणलं राहिली दोन तीन दिवस.
हम्म म्हणून भावानं साडी घेतली हजार रुपयाची मला. म्हणून बघा इकडे येऊ वाटत नाही. आधीच यांची गरिबी असते आणि ह्यात अजून कोणाचं कर्ज काढून भावानं साडी घेतली. काय करायचं, काय अवघड गाणं आहे अहो. म्हणून मी आशा करता तर येत नाही बघा इकडं. अरे नको म्हणते, टेंभुर्णी रस्त्यात वळवली की मला कळलं ती गाडी साय काय गाडी वळवली म्हणते की साडी आणायला चालला. अर्धा तास चल चल घरी म्हणते, गाडीत चढला वर. मी बी उभा राहिली गाडी पशीच बॅग धरून, गेलीच नाही वर दुकानात. चल म्हणून लय मागला वरडत होता तिथनं. आणि तुला कसली आणायची तसली म्हणलं नको चल, कलर बघ म्हणतो चॉईस कर. मी म्हणलं मला कलर नको, काहीच कलर चांगलं साडी नाही तर म्हणलं त्याच्या मनाने घेऊन आलाय बघा. ह्या ताई बागा बागेत दावली असते तुम्हाला साडी, पण काय धावता येईना मला आता, एका हातात मोबाईल. पण घेतली चांगली चांगली साडी घेतली मला भावानं, एकच नंबर साडी घेतली बा. नको म्हणलं तरी बी घेतलंय. आधीच त्यांचा देव देव हाय, खर्चात खर्च नको म्हणते ती. आलो बघा जवळ जवळ आता पड काय म्हणते ती परांड्यापाशी.
परांडा.